श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कसे आहात? मस्त ना? मस्तच असले पाहिजे, स्वामींच्या नामात गुंतले पाहिजे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण व्हिडिओ आजचा काय आहे याचे मी तुम्हाला सांग माहिती सांगते. नवनाथ महाराजांचे पारायण कसे करावे, संकल्प कसा करावा ह्याचे आज मी महत्त्व तुम्हाला सांगणार आहे. म नवनाथ महाराज यांचा विषय महत्त्वाचा आणि पवित्र विषय पाहणार आहोत. नवनाथ महापारायण कसे करावे, संकल्प कसा करावा, नियम, संकल्प, नियम, उपवास आणि संपूर्ण प्रक्रिया अगदी सोप्या प भाषेत जा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. मैत्रिणींनो, एक अनुभव सांगतो. जे लोक नियमाने श्रद्धेने नवनाथ पारायण करतात त्यांना शंभर टक्के नाही तर एक हजार एक टक्के परिणाम होतात, मिळतात. हे ही परी परंपरा फक्त ग्रंथ वाचण्याची आणि त्याग, शुद्ध भावना आणि नियम यात मोठे सामर्थ्य आहे. आपल्याकडे एक संकल्पना सांगितली आहे, म मंत्राधीन देव. यांचा अर्थ असा की आपण नियम, मंत्र आणि भावनेने केलेली प्रार्थना देव स्वीकारतो. म्हणून पारायण भावनेने आणि शिस्तीत केले तरच पूर्ण फळ मिळते. खूप लोक थेट नवनाथ, दत्त, देवी, गणपतीकडे जातात, पण लक्षात ठेवा, कधीही कुलदेवतेला विसरू नका. कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाचे रक्षण करणारे देवता. तुम्हाला कुलदेवता माहीत नसेल तर हरकत नाही, फक्त संकल्प असा म्हणा, कुलदेवताय नमः. संकल्प म्हणजे देवासमोर आपली इच्छा ठेवणे. संकल्पासाठी स लागते हातात पाणी घे, अक्षता, कुंकू, हळद, फूल किंवा नारळ. संकल्पनात आपण देवाला सांगतो, मी अमुक दिवशी अमुक करणार करण्यासाठी पारायण करत आहे. एक क्षण खूप शक्तिशाली असतो. कुलदेवतेच्या संकल्पानंतर दुसरा संकल्प, श्री गुरु दत्तात्रेय प्रीत्यर्थे श्री नवनाथ भक्ती कथा साराचे पारायण पारायण करणार आहे. नंतर आपले नाव घेऊन पाणी सोडायचे. हे म्हणजे पारायणाची अधिकृत सुरुवात. पारायण सात किंवा नऊ दिवसाचे करावे, म्हणजेच तीन दिवसाचे पारायण टाळावे, कारण पूर्ण फळ मिळत नाही. मांस, कांदा, लसूण म बंद क करणे शरीर सात्विक ठेवण्यासाठी ही आवश्यक आहे. गादीवर झोपू नये, म्हणजे गादी गुरुच्या आसदी बांधली जाते, म्हणून चटई किंवा सतरंजी वापरावी. उपवास की म्हणजे म्हणजे उपवास म्हणजे उपवास म्हणजे पोट न भरणे. उपवास म्हणजे देवाच्या सान्निध्यात राहणे. पारायण उपवास एक महत्त्वाचा. वेळच जेवण म्हणजे चकली, फास्ट फूड, बाहेरचं खाणे पूर्ण टाळा. सकाळी साडेचार ते सात हा सर्वोत्तम काळ म्हणजे ब्रह्ममुहूर्ताचा.
पहिल्याच दिवशी पहिल्या दिवशी पाटावर स्वच्छ वस्त्र, उजवीकडे नारळ, गणपतीची पूजा, नवनाथांचा ग्रंथ ठेवणे आणि पारायण सुरू करणे. पारायण दरम्यान धूप, उदबत्ती जाळू द्या जळू द्या. त्यातून तो अंगारा किंवा भस्म पडतो, तो संरक्षण मानला जातो. आय आज आयुष्यात अडथळे आली तर भस्म उपयोगी पडते. हाही पारंपरिक पण अत्यंत शक्तिशाली उपयोग आहे. पारायण पूर्ण झाल्यावर कोमट दूध व साखर नैवेद्य, दत्त आरती नंतर हळूहळू पारायण समाप्त करायचे. नंतर नऊ दिवस मन, शरीर आणि विचार शुद्ध ठेवावे. याला ब्रह्मचर्य म्हणतात. भावना, वागणूक आणि विचार सात्विक असावे. पारायण नंतर दुसऱ्या दिवशी नऊ मुलांना बोलवून वा वाद्यपूजा, छोटासा प्रसाद द्यावा. वस्तू उड उडदाचे वडे किंवा अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे पारायणाचे फल निश्चित मिळते. हा संपूर्ण उपक्रम हा का करावा? मन शुद्ध होते, देह सात्विक होते, कुलदेवतेचे व नवनाथांचे आशीर्वाद मिळतात, अडथळे दूर होतात, मनातील इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होते, आयुष्यात सकारात्मकता बदल येतात. मित्रांनो, नवनाथांची कृपा मिळवायची असेल तर पारायण प्रामाणिकपणे करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट कम करा. चला तर भेटू पुढील नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.